नमस्कार मंडळी, आज ना मंडळी गवारीचा झणझणीत असा ठेचा बनवलेला आहे. रोज रोज त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळला असाल तर असा वेगळ्या पद्धतीचा ठेचा नक्की बनवून पहा. मिरचीचा तर ठेचा सगळेजणच बनवतात, पण अशा गवारीचा ठेचा नक्की बनवा. एखादा अर्धी भाकर जास्तच जाईल तुम्हाला. चपातीसोबत खावा, भाकरीसोबत खावा, अप्रतिम चव लागते. झणझणीतपणा खूप छान लागतो याच्यामधला, चव खूप छान लागते. काही टिप्स आहेत, नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला कळेलच. आता इथे एक लोखंडाची कढई घेतलेली आहे मी. आता ती कढई आपल्याला गरम करायला ठेवून दिलेली होती अगोदरच मी. कढई गरम झाल्याच्या नंतर मी इथं हिरवी मिरची घेतलेली आहे. आपल्याला तेलाचा थेंबरसुद्धा वापर करायचा नाही. आता डाग पडेपर्यंत हिरवी मिरची भाजून घ्यायची आहे. तर बघू शकताय मस्त असे डाग पडलेले आहेत. मीडियम गॅसवर आपल्याला भाजून घ्यायचं आहे आणि हे सुद्धा बाजूला काढून द्यायचं आहे हिरवी मिरची. तर मऊसूत पडलेली राहते हिरवी मिरची तेलाचा वापर न करता भाजलात तरीही. आता त्याच कढईमध्ये मी इथं गवार तोडून घेतलेली आहे. मोठी तोडा, छोटी तोडा, कशीही तोडा, अशा पद्धतीची तोडून घेतलेली आहे. आता हिला सुद्धा तेल न वापरता हिला सतत परतत राहायचं आहे आणि डाग पडेपर्यंत परतत राहायचं आहे. आता हे गवार भाजण्यावरच आपलं चव अवलंबून आहे. खूप खमंगपणा येतो गवार खमंग भाजल्याच्या नंतर. इथं बघू शकताय मस्त असे गवारीला डाग पडलेले आहेत, खमंगपणा आलेला आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवून मी इथं गवारसुद्धा भाजून घेतलेली आहे. मिरची भाजून झालेली आहे. आपले शेंगदाणे भाजून मी असे घेतलेले आहेत. इथं मोठ्या चमच्याने एक चमचा मोठा जिरं घेतलेला आहे, चवीपुरतं मीठ आणि एक गड्डी लसणाची घेतलेली आहे. चव चवीला खूप छान लागते लस लसणाचा फ्लेवर. तर थोडंसं लसूण जास्तच वापरलेलं आहे, त्या मिरची पण जास्तच वापरलेली आहे. मला थोडंसं याला झणझणीतपणा आणायचं होतं या ठेच्याला, म्हणून मी इथं जरा जास्तच वापरलेलं आहे. आता मोठं मोठं कुटून घ्यायचं आहे आपल्याला. बघू शकताय मस्त असं मोठं मोठं मी कुटून घेतलेलं आहे इथं. आता याच्यामध्ये चवीपुरतं मीठ आता आत्ताच आपल्याला टाकून द्यायचं आहे. थोडंसं हातानंच टाकत आहे मी, अंदाजा मला हातानंच कळतो, चमच्याने कळत नाही. तर आता इथं बघू शकता शेंगदाणे वगैरे याच्यामध्येच टाकून घ्यायचे आहेत आणि ह्यालासुद्धा मोठं मोठं कुटून घ्यायचं आहे. एका शेंगदाण्यामधनं एक दोन ते तीन भाग झाले तरीही चालेल. तर बघू शकताय मस्त असे शेंगदाणे आता वाटून झालेले आहेत आपले. आता सर्वात शेवटी आपण ही गवार जी भाजलेली होती ते घालून घ्यायचं आहे आणि आता याला सुद्धा मोठं मोठं कुटून घ्यायचं आहे. तर बघू शकताय मस्त असं मी गवार याच्यामध्ये घालून घेत आहे. थोडं थोडं घालून कुटून घ्या. तर बघू शकताय मस्त असं खलबत्त्याची चव खूप छान येते. मिक्सरमध्ये वाटून घेण्यापेक्षा असं खलबत्त्याने मोठं मोठं कुटून घेतलं की खूप छान फ्लेवर येतो. आता आपला ठेचा रेडी आहे गवारीचा म्हणू शकताय. मस्त झाला होता झणझणीत चमचमीत असा कधीतरी बेत बनवून पहा. दुपारच्या जेवणासाठी किंवा संध्याकाळच्या जेवणासाठी असा बेत नक्की बनवून पहा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका आणि आवडल्यास लाईक करा बरं. तुमच्या एका लाईकमुळं किंवा एका कमेंटमुळं खूप छान प्रोत्साहन भेटतं आम्हाला व्हिडिओ बनवायला किंवा नवीन नवीन रेसिपी ट्राय करायला. तर बघू शकताय मस्त असा आपला ठेचा आता रेडी झालेला आहे. माझा व्हिडिओ तुम्हाला थोडासा जरी आवडला असेल तर परत एकदा सांगते, प्लीज लाईक करा. नवीन असाल चॅनलवर तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.